नमस्कार नांदेड जिल्ह्याच्या सर्व जनतेला नमस्कार मी हैदराबादहून किम्स हॉस्पिटलमधून बोलत आहे आताच मी डॉक्टर कृष्णा पाटील यांना भेटलो भेटल्यानंतर त्यांची विचारपूस केली विचारपूस केल्यानंतर कालच्यापेक्षा त्यांच्या प्रक्रिये म्हणजे बराच प्रोग्रेस झालेला आहे ते नांदेड जिल्ह्या नांदेड जिल्ह्याच्या जनतेंना एवढंच आवाहन करतो आपले लोकप्रिय वसंतराव चव्हाण खासदार हे लवकरच दुरुस्त होऊन येतील काही काळजी करू नये आणि सगळ्यांनी आपण सगळ्यातर्फे मी देवाला विनंती करतो आपले लवकरच लोकप्रिय खासदार दूर तंदुरुस्त होऊन आपल्या सेवेत येतील अशी आशा बाळगतो नमस्कार बस आज मी हैदराबाद येथे आपल्या सर्वांचे आवडते खासदार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना भेटायला आलो त्यांची प्रकृती आज मला चांगल्या दे पद्धतीनं सुधारण्यासारखी दिसली आणि डॉक्टरशी चर्चा झाली परिस्थिती चांगल्या पद्धतीने सुधारत आहे आणि आपले सर्वांचे नेते राहुलजी गांधी असो की अन्ना रेड्डी मारा या आंध्र प्रदेशचे तेलंगणाचे मुख्यमंत्री हे सुद्धा लक्ष देऊन आपल्या खासदारसाहेबाकडे ट्रीटमेंट करण्यासाठी किंवा इलाज करण्यासाठी जास्तीचं लक्ष त्यांचंही आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आदरणीय आपले खासदार वसंतरावजी चव्हाणसाहेब थोड्या दिवसामध्ये बरे होतील आणि आपल्यामध्ये निश्चितपणाने येतील अशी मला खात्री आहे आणि परमेश्वराला सर्वांना आपण प्रार्थना करूया की लवकरात लवकर बरे हो आणि आपल्यामध्ये लगेच कामासाठी तुमच्या सेवेसाठी उपलब्ध हो ही प्रार्थना आपण सर्वांनी मिळून करूया आणि आपण कुठल्याही गोष्टीच्या कोणाही कि ताबा किंवा त्याच्यावर बळी न पडता किंवा अफवर विश्वास हो न ठेवता आपल्या खासदारांना अतिशय चांगल्या पद्धतीचं इलाज तेलंगणा शासनाकडून असेल किंवा या केम्स हॉस्पिटलमध्ये होते मी आता पाहून काल पाहिल्यानंतर आज पाहिल्यानंतर बरेचसं प्रकृतीमध्ये फरक दिसला आहे निश्चितपणानं थोड्या दिवसामध्ये परिस्थिती चांगली सुधारेल असं डॉक्टरचं सुद्धा म्हणणं आहे आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही असं मला वाटते